फुलं.
काय बनवायचंय
हे बघा, तर मग पप्पांनी आणलेले रंगीरंगी तुटी फुल.
काय खायचं आज मम्माला काय सांगितलंस तू?
केक.
केक? कुठला केक?
हे बघा, एक रवा आणि एक साखर.
ओके. अच्छा, आणि याचं काय बनवायचं?
नाही मम्मा, मी केक.
अरे वा, केक खायचा आहे तुला?
हा.
मग आता ठीक आहे, दाखवायचं कसं केक बनवतो ते.
दे. हा.
तर तुम्ही पण बघा म्हणा केक आम्ही कसं बनवतो.
तर तुम्ही पण बघायचंय. मला आवडत असेल चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा.
Thank you.
Thank you.
चला तर आम्ही बनवतो आहे केक. बोल.
तर चला, आम्ही बनवत आहे केक.
चला.
बघा, आज पियू काय बोलते.
रंगी रंगी तुटी फुल.
हां, पियू काय म्हणते मला की मम्मी केक बनव, केक बनव, मला केक खायचा आहे.
मम्मा, मम्मा, हे बघा, पप्पानी आणलं रंगी रंगी तुटी फुल.
हां, केक बनवते. बघा आता केक कसा बनवते मी, रव्याचा बनवते. तर हा घ्यायचा आपण दोन वाटी रवा, एक वाटी टाकली आपण त्याच्यामध्ये आणि आपण त्याच्यात टाकायचं अजून दोन वाटी रवा,
एक रवा, रवा मम्मा
बारीक रवा टाकायचा आपण त्याच्यामध्ये.
बारीक.
हां, हा बघा, हा एक दोन वाटी रवा टाकायचा. एक वाटी साखर घेतली याच्यामध्ये.
बरं, आता याचं काय?
याला चांगलं पहिले बारीक करून घ्यावं, ग्राइंड करतो.
अच्छा, मिक्सरला ग्राइंड करायचं.
हां,
ओके.
हे असं मिक्सरला बारीक करून घेतलं. काय टाकलं, दोन वाटी रवा आणि साखर असं बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे जाडसर वाटत नाही. त्याच्यामध्ये आता टाकले आम्ही लोकांनी मैदा, पाव वाटी असा मैदा टाकलेला आहे. हे टाक आपण एक वाटी नाही,
एक वाटी,
दोन वाटी,
पावच्या थोडंसं वरती, म्हणजे
पावचे थोडी वाटी, तीन पाव
तीन पाव,
वन फोर्थ कप आपण दही टाकतो आहे.
एक वाटी तेल.
वन फोर्थ कप परत वन फोर्थ कप परत तेल टाकायचं याच्यामध्ये आपण.
ओके.
ठीक आहे.
तेल.
हम्म.
अशा तऱ्हेने सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे.
हम्म. हम्म. आणि तेवढंच
आता अर्धी वाटी दूध घेत.
अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं, जेणेकरून हे चांगलं फिटेल.
ओके, याला पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं मिक्सरमध्ये, चांगलं फेटण्यासारखं होईपर्यंत.
असं आपण त्याला भांड्यात काढून घेतलं आणि थोडंसं वेलचीची पूड आपण त्याच्यात टाकली. ते वेलचीची पूड आणि ह्याला आपण थोडंसं झाकून ठेवायचं दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, आपण याच्यात पा-, टाकणार आहोत बेकिंग पावडर. हे आपल्या दुकानात मिळतं, ते घेऊन आपण बेकिंग पावडर आपण टाकू शकतो. असं एक टेबलस्पून असं एक चम्मच भरून आपला पोह्याचा टाकायचं बेकिंग सोडा.
हे बघा, अर्धा चमच त्याच्यामध्ये, एक चमच आपण बेकिंग पावडर टाकला, अर्धा चमच आपण सोडा टाकायचं. सोडा टाकल्यावर त्याला चांगलं आपण असं हलवून घ्यायचं, एकसारखं हलवायचं. इथं मंद आचेवर आपण कढई ठेवली आहे तापवायला आणि आपण याला तेल लावून घेतलेलं आहे. भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे बघा. आणि आपण कढई ठेवली आहे गरम करायला मंद आचेवर थोडा वेळ, पंधरा ते वीस मिनटं. पूर्ण जे भांडं लावणार आहे आपण त्याच्यामध्ये आपण पीठ टाकून ठेवलं. आता हा केक आपण असा त्याच्यामध्ये टाकाय ठेवायचा आहे. हे बघा, आणि वर त्याला झाकण ठेवू आपण. असं त्याला आपण झाकून ठेवलं. बघा, केकला झाकण उघडून बघितलं, त्याच्यामुळे थोडं चाकू पण टाकून बघू आपण चाकूला लागतोय का.
आता आपण हॅपी बर्थडे करू.
अजिबात चाकूला लागत नाहीये, तरीसुद्धा आपण एक दोन चार मिनटं आपण वाफवत ठेवूया.